अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या रविवार आहे आणि रविवारी आपल्याला एक उपाय, सेवा, तोडगा जे काय आहे ते करायचं आहे. सतत आपल्या घरामध्ये भांडणं असतील, आपल्या नवरा बायकोंचं पटत नसेल किंवा सासू सुनेचं पटत नसेल, मुलग्याचं आणि वडिलांचं पटत नसेल, आईचं आणि मुलीचं पटत नसेल, क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून घरामध्ये भांडणं होतात, वाद होतात, यासाठी हा उपाय आहे. बघा, आपल्या घरामध्ये हसतं खेळतं घर असतं, आपला संसार सुखाचा चाललेला असतो आणि कोणाची नाही कोणाची नजर लागलेली असते. शेजारी असू देत, संबंधित असू देत, नातेवाईक असू देत किंवा अजून कोणी असू दे. आज हल्ली या जगामध्ये दुसऱ्याचं चांगलं चाललेलं लोकांना बघवत नाही, दुसऱ्याचं वाईट करण्याचा प्रयत्न लोकं करत असतात. पण मी तर सगळ्यांना विनंती करते, सगळ्यांना एकच सांगते की प्रत्येकानं चांगलं मन ठेवा, तुमच्या मनामध्ये चांगलं ठेवा, ओटावर चांगलं ठेवा, कधीच दुसऱ्याचं वाईट चिंतू नका. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला कधीही कमी करणार नाहीत. <clears throat> म्हणून सगळ्यांचं चांगलं उद्या असं म्हणा, तुमचं स्वामी समर्थ महाराज नक्की चांगलं करतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. एखादा पॉईंट माझा जो असतो तो शेवटला चुकून सांगितला जातो आणि तो जर तुम्ही न ऐकता तुम्ही सेवा केली, उपाय केला, तोडगा केला तर त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही आणि परत तुम्ही म्हणाल की ह्याचा काय फायदा झाला नाही. म्हणून मी जे व्हिडिओ करते ते शेवटपर्यंत बघत जा, शेवटपर्यंत त्याचे उपाय असतात आणि ते उपाय बघूनच तुम्ही करत जा. हा मी व्हिडिओ जो आहे आजचा, हा माऊलींच्या स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार सांगते आहे. अगदी मनापासून हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा फायदा निश्चित होईल, नक्की होईल. आणि <clears throat> तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही ज्या वेळेला कुठलीही सेवा करता ती मनापासून करा. अगदी आता ह्यांनी व्हिडिओ सांगितलेला आहे, उपाय सांगितला आहे, व्हिडिओ बघून करायचा म्हणून करायचा असं काही करू नका. सेवा, उपाय, तोडगे जे आहेत ते मनापासून करा, त्याचा फायदा निश्चित होतो हे मला माहिती आहे. मी आज जो उपाय सांगणार आहे तो तुमच्या घरामध्ये वाद होणारे टाळण्यासाठी, तुमच्या घरामधले भांडणं बंद होण्यासाठी हा उपाय. हे उपाय करत असताना तुम्हाला निश्चितच जास्त त्रास होणार, तुमच्या घरामध्ये वाद वाढणार, भांडणं होणार आणि त्यानंतर हळूहळू तुम्हाला फरक पडायला सुरुवात होणार. कारण तुमच्या घरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे ती निघून जात असताना तुम्हाला त्याचा त्रास होणार.
एक एक घरामध्ये इतकी नवरा बायकोंची भांडणं असतात की घटस्फोटापर्यंत त्यांची केस जाते आणि घटस्फोट होतो. तर हे होऊ नये, कुणाचाही संसार उद्ध्वस्त होऊ नये, कुणाचाही संसार वाया जाऊ नये म्हणून तुम्हाला मी हा उपाय सांगते. हा उपाय जो आहे हा घरातल्या कर्त्या पुरुषानं करायचा आहे. समजा तुमच्या घरातला कर्ता पुरुष जर हा उपाय करत नसेल तर तुम्ही स्त्रियांनी हा उपाय केला तरी चालेल. ह्याला नियम फक्त आहेत की त्या दिवशी फक्त हा उपाय प्रत्येक रविवारी करायचा आहे आणि हा उपाय करत असताना तुम्हाला त्या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि दुसरी गोष्ट, त्या दिवशी पिरियड असेल तर तुम्ही वाचायचं नाही आहे. बाकी तुम्ही प्रत्येक रविवारी वाचू शकता, सुतक असेल तर पण चालत नाही आहे. हा प्रत्येक रविवारी तुम्ही उपाय करायला सुरू करा. कमीत कमी सात ते आठ रविवार झाल्यानंतर तुम्हाला फरक पडायला सुरू होईल. फक्त विश्वास ठेवा. कुलदैवत मल्हारी मार्तंड म्हणजे खंडेराय, हे खंडेराय जे आहेत ह्यांचा तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे प्रत्येक रविवारी. हे असं पुस्तक मला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये मिळतं आणि हे पुस्तक तुम्ही केंद्रामधून आणायचं आणि त्यानंतर तुम्ही हे वाचायला सुरू करायचं. तुम्हाला हे पुस्तक वाचत असताना संकल्प करायचा आहे. एका हातामध्ये तांदूळ घ्यायचे अखंड, थोडं पाणी घ्यायचं, हळद कुंकू त्यामध्ये एक फूल टाकायचं आणि तुम्ही उजवा हात डाव्या हातावरती ठेवायचा आणि तुम्ही संकल्प करायचा, हे मल्हारी मार्तंड, हे खंडेराया, आमच्या घरामध्ये जी भांडणं आहेत, वाद आहे तो सगळा बंद होऊ दे, आमच्या घरात सुख शांती समाधान होऊ दे, आमच्या नवरा बायकोंच्या, सासू सुनांच्यात, मुलांच्यात, सगळ्यांच्यात गोड गोडवा निर्माण होऊ दे म्हणायचं आणि ते तुम्ही पा पाणी ते तांबळमध्ये सोडायचं आणि मल्हारी सप्तशतीचा पाठ वाचायला सुरू करायचं. तर हा मल्हारी सप्तशतीचा पाठ जो आहे तो मल्हारी सप्तशतीचा पाठ अध्याय एक ते चौदा आहे. हे अध्याय एक ते चौदा एकाच वेळी वाचायचं आहे. आणि हे वाचत असताना तुम्हाला जर मध्ये काय म्हणजे कोणी आलं तर तुम्ही उठू शकता, फक्त तो अध्याय पूर्ण करून उठायचं. आपल्या घरामध्ये पाहुणे आले आणि तुम्ही जर अध्याय मल्हारी सप्तशती पाठ वाचत बसला आणि पाहुण्यांचा पाहुणचार केला नाही तर त्याचा काही फायदा होणार नाही, कारण अतिथी देवो भव. तुम्ही हे वाचत असताना एखादा समजा आता तिसरा अध्याय वाचायला सुरू केला आणि तुमच्याकडे कोणीतरी पाहुणे आले तर तुम्ही तो अध्याय संपूर्ण वाचायचा आणि उठायचं, त्यानंतर तुम्ही वाचायला बसला तरी चालेल, पुढचा अध्याय चौथा घ्यायचा. आणि हा मल्हारी सप्तशतीचं जे पारायण आहे ते तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कधीही वाचू शकता, ह्याला काही वेळ वगैरे नाही आहे. फक्त तुम्ही हे करत असताना प्रत्येक रविवारी करा, तुम्हाला फरक पडेल. पहिल्यांदा आहे स्वामी श्री स्वामी स्तवन. हे वाचल्यानंतर त्यानंतर मल्हारी कवच वाचायचं, त्यानंतर मल्हारी अष्टकम, त्यानंतर मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप आहे तो एकशे आठ वेळा आणि स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा एकशे आठ वेळा म्हणायचा. आणि त्यानंतर तुम्ही मल्हारी सप्तशतीचं पारायण करायला एक पासून चौदा अध्यायपर्यंत वाचायला सुरू करायचं. त्यानंतर क्षमा प्रार्थना करायची आणि खंडेरायाची आरती करायची. हे तुम्ही प्रत्येक रविवारी करा. तुमच्या घरामध्ये कितीही भांडणं असू द्यात, अगदी टोकाला, घटस्फोटाच्या टोकापर्यंत किंवा भांडणं इतक्या टोकाला गेलेत की बघा एका भांडणातून एक एक जण आत्महत्येपर्यंत जातात. तर हे न होता तुमच्या घरातली भांडणं बंद होतील एवढं मी खात्रीशीर सांगते. हा मल्हारी सप्तशतीचं पारायण तुम्ही उद्यापासून करायला सुरू करा. तुम्हाला नक्की म्हणजे नक्की हंड्रेड पर्सेंट एकशे एक टक्का सांगते मी, सहा ते सात पारायणनंतर तुम्हाला घरामध्ये फरक पडायला सुरू होईल. पण हे पारायण करायला सुरू केल्यानंतर तुमच्या घरामध्ये इतकी भांडणं होतील की तुम्हाला वाटेल की नाही हे काय वाचायचं नाही आहे, कारण हे वाचायला सुरू केलं आणि जास्त भांडणं झाले असं होतं. पण तुम्ही काही काळजी करू नका, हे प्रत्येक रविवारी वाचायला सुरू करा. जसं जसं तुम्ही वाचाल तसं तसं खंडोबा रायांचा तुमच्यावरती आशीर्वाद होईल, तुमच्या घरातली भांडणं बंद होतील, तुमच्या घरात सुख शांती समाधान येईल, तुमचा संसार सुखाचा होईल. हे मी अगदी खात्रीशीर सांगते. हे माऊलींच्या उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधितांना, कारण कुणाच्या नाही कुणाच्या घरामध्ये जर नवरा बायकोंची भांडणं सुरू असतील, त्यांचं घटस्फोटापर्यंत जर जर भांडणं गेली असतील तर ती दूर होतील. त्यांचं चांगलं झालं तर आपलं निश्चित चांगलं होईल, एवढं निश्चित मनाशी बा ठाम ठरवा. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.